नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन cooking&vlogingvideo मध्ये. कुकर फुटून अपघात होऊ नये म्हणून खास कोणती रेसिपी टीप फॉलो करायची यासोबतच भारतीय खाद्यसंस्कृतीमधला आपला राष्ट्रीयपदार्थ खिचडी ते पण पालक टॅमॅटोची ही आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा पदार्थ आणि खास अशी ही किचनटीप जर शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. एक कच्चा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, नंतर लसूणी पात घ्यायची हिरवी, ती चांगली स्वच्छ करून घ्यायची, त्याची मुळं काढून टाकायची आणि लसुणी सकट अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली. नंतर एक अद्रकचा तुकडा घेतला, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेऊन तो कटिंग करून घेतला. मग एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक आणि ही लसुणी पात एकत्र अशी ही मिक्सरला बारीक करून घेतली. हिवाळ्यामध्ये हिरवीगार छान अशी ही लसुणी पात मिळते पहा. तर ही हिरवीगार लसुणी पात आणि अद्रक छान अशी पेस्ट करून घेतली ना की 8 ते 10 दिवस ही चांगली अशी फ्रीजमध्ये टिकून राहते. एका कंटेनरमध्ये, एका काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या छोट्याशा कंटेनरमध्ये सुद्धा तुम्ही हिला स्टोअर करू शकता. तर पहा अशा पद्धतीने ही अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली, ती एका कंटेनरमध्ये काढून घेतली. तसेच एकीकडे अर्धा जुडी ही पालक घेतलेली आहे, स्वच्छ चांगली निवडून घेतली, धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता ही बारीक अशा पद्धतीने चिरून घेतली. एकीकडे हिरव्या मुगाची साळीची डाळ होती ती आणि तांदूळ ते सुद्धा स्वच्छ चांगले असे निवडून घेतलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील जर भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ जर तुम्हाला शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे पालक चांगली चिरून झालेली आहे. आता ही हिरव्या सालीची मुगाची डाळ आणि तांदूळ एकत्रित चांगली स्वच्छ अशी ही 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. कुकर गॅसवरती तापत ठेवला, गॅस सुरू केला. कुकर तापल्यावरती गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली. नंतर यामध्ये तूप आणि तेल असं घातलं. तूप 1-1.5 चमचा घातलं, नंतर तेल आहे ते 1.5 चमचा घातलं आणि फोडणीला जिरे घातले, मेथ्या घातला, तसेच हिरवी मिरची 2 ते 3 घातले, जिरं अर्धा बेबी टेबलस्पून आणि मेथ्यासुद्धा अर्धा बेबी टेबलस्पून घातलं. तसेच ही लसुणी पातीची अद्रक लसूणची जी पेस्ट आहे तीसुद्धा 1 बेबी टेबलस्पून म्हणजे एक छोटा चमचाभर घातली. नंतर हिंग यामध्ये फोडणीला घातलं, कढीपत्ता फोडणीला घातला आणि ही फोडणी चांगली अर्धा सेकंदभर परतून घेतली. आता यामध्ये या फोडणीमध्ये हिरवा कच्चा जो टॅमॅटो आहे तो फोडणीला घालून हा सुद्धा या फोडणीमध्ये अर्धा सेकंदभर चांगला परतून घेतला.
नंतर यामध्ये हिरवीगार छान अशी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली चिरलेली ही पालक याच्यामध्ये घातली आणि चांगली ह्या तेल तुपामध्ये परतून घेतली अर्धा सेकंदभर. अर्धा सेकंदभर चांगली अशी परतून घेतल्याच्या नंतर पालक यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली. पुन्हा ही चांगली पालक या तेल आणि तुपामध्ये एकत्रित अशी ही अर्धा सेकंदभर पुन्हा परतून घेतली. नंतर यामध्ये स्वच्छ निवडून धुवून घेतलेली ही हिरव्या सालीची मुगाची डाळ आणि तांदूळ यामध्ये घातले. पुन्हा आता ही संपूर्ण हे जे खिचडीचं मिश्रण आहे ना, हे संपूर्ण एकजीव करून पुन्हा एक सेकंदभर असं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती परतून घेतली. नंतर अद्रक लसूणचे जे वाटप आपण केलं होतं त्याचं जे पाणी आहे ते या खिचडीमध्ये घातलं. पुन्हा वरतून एक ग्लासभर पाणी ह्याच्यामध्ये घातलं, चवीसाठी मीठ घातलं एक बेबी टेबलस्पून आणि एकजीव करून घेतली ही खिचडी. आणि नंतर ह्याचं झाकण लावलं. पण ह्या कुकरला झाकण लावण्या अगोदर कुकरच्या ह्या ज्या कडा आहेत त्या टिश्यू पेपरनी पुसून घेतल्या. आता इथे तुम्हाला किचन टिप सांगते पहा. कुकरचे झाकण लावण्या अगोदर नेहमी कुकरच्या कडा ह्या पुसून घ्यायच्या, म्हणजे कुकर हा फुटत नाही आणि अपघात हा टाळतो. तर ही किचन टीप लक्षात ठेवा. तर पहा इथे कडा पुसून घेतल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावलं, कुकरला शिट्टी लावली आणि दोनच शिट्ट्या होऊन दिल्या. गॅस बंद केला, कुकर संपूर्ण गार होऊन दिला आणि अशा पद्धतीने झाकण काढलं कुकरचं. तर मस्त असा हा पहा आपला पालक आणि कच्च्या टॅमॅटोची छान अशी गरमागरम खिचडी तयार झालेली आहे. आणि वरतून सुंदर असं हे साजूक तूप सोडलं आणि गरमागरम मेथीची भाजी आणि छान असं हे गाजर मुळा हळदीचं जे लोणचं आहे त्यासोबत सर्व केलं. गाजर मुळा हळदीचं लोणचं मी कशा पद्धतीने बनवलं हे जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये, मी नक्की याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला भारतीय खाद्यसंस्कृतीमधला आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील हा नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असा हा पदार्थ आवडला का तुम्हा सर्वांना? यूट्यूब फॅमिली, आजचा हा आपला भारतीय खाद्यसंस्कृतीमधला तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील ही खिचडी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील हा भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पदार्थ नक्की तुम्ही करून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण तृप्ती सूपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन cooking&vlogingvideo मध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.